आता मी आलेले आहे चिंध्रणला आणि मुलं खेळत आहेत दारासमोर, खूप छान असं. आणि या आमच्या आजी. आता आम्ही निघालोय. आम्ही आता आलोय कल्पनाताईकडं आणि आता आम्हाला जायचे दवाखान्यात. आमची छोटी काकी ॲडमिट आहे, तर तिला आम्ही बघायला चाललोय. तर आम्ही कल्पनाताईकडे आलो कारण तिला पण यायचं होतं. मग आम्ही तिला घेणार आहोत आणि मग जाऊ दवाखान्यात. बाला तर वर येतच नव्हता, कारण त्याला माहिती आहे मी त्याला इथेच ठेवते कधी कुठे जायचं असेल तर. तो आज येतच नव्हता, पण आता आलेला आहे तो. आणि आता आम्ही थोड्या वेळात तिची तयारी झाली का लगेच निघू जायला. आणि पिऊ मस्त बसलेले आहे. आता आम्ही निघालो दवाखान्यात जायला. मस्त सकाळचा व्ह्यू आहे छान असा. आणि बाबू इकडे बसलेला आहे. बाला तुला काही बोलायची? कसं दररोज कसं बोलतो. आणि इकडे मागे बसलेला आहे मी, कल्पनाताई आणि पिहू. आणि इकडे माझी हजबंड. मी निघालो हॉस्पिटलमधून बाहेर आणि मुलं तिकडे खेळत आहेत. तर साईडलाच हॉस्पिटलचं गार्डन आहे, तर तिथे मुलं खेळतात. आपण चला बघूया. त्यांचा खेळून झाला आणि ते आता बाहेर सुद्धा निघाले त्या बाजूशी. आलेले आहे चिंध्रणला आणि मस्त छान मुलं खेळत आहेत. आणि इथे बसलेले आहेत आजी. आम्ही आता लग्नाला आलेलो आहोत आणि आज तळण आहे, तर मी तळणाच्या तिथे तळणाच्या इथे चाललेले आहे. तिथे खरंच खूप छान प्रकारे कार्यक्रम असतो. चला तर मग मी तुम्हाला दाखवते. हाय डुगू. आम्ही आता चाललेलो आहोत तळणाच्या इथे, तर तुम्हाला तिकडचा व्ह्यू आम्ही दाखवूच. आणि खरंच खूप मजा येते. गावाकडचे तळण, हळद, लगीन कसे असतात ते सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे.
दिसेल का?
तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. हा नसेल तर आम्ही मांडवात पोहोचलेलो आहोत आणि बघू शकता या आहे नवरदेव आणि नवरी.
अरे उजेर नसेल इथं, तिथं यायला बाबू चप्पल गाडीत आहे.
मला आतमध्ये काढताच नाही येणार. <laughs> थांबा एक मिनिट, इथूनच बघते मी.
हे सगळे माझी.
थांबा एक मिनिट, इथूनच मला हे करू दे फक्त.
ए मनीषा आणि थांब.
काय? हा काय? हा.
नाही, दुसरा.
काय?
नको येऊ, मला त्यांनी करा नाही दिलं.
हा काय?
दीदीला मी चला देते पैसा आणि नानी तो नाही दे मला.
हा.
मोठी बोट आणलेलो गाय. आणि
आता आलेले आहे आईंच्या घरी आणि <laughs>
बीबीच्या टीव्हीला हो रे निकिता गार्डन मध्ये.
गरम.